यापूर्वीही पी एम पी एम एल ही एकच कंपनी असताना गाड्यांच्या देखभालीसाठी आणि दुरुस्तीसाठी निगडी आणि स्वारगेट या दोन ठिकाणी मध्यवर्ती कार्यशाळा उभारण्यात आल्या होत्या. परंतु निगडीतील कार्यशाळेत पूर्ण क्षमतेने कामकाज होत नसल्याचा ठपका ठेवून ती बंद करण्यात आली आहे. याबाबतचे आदेश तुकाराम मुंढे यांनी दिल्यानंतर त्याची अंमलबजावणी प्रशासनाने सुरू केली आहे. या कार्यशाळेत पिंपरी, भोसरी आणि निगडी डेपोच्या गाड्यांची दुरुस्ती केली जात होती. येथील कार्यशाळेत फक्त इंजिन दुरुस्तीचे काम होत असल्याने गाड्यांच्या इतर दुरुस्तीसाठी या गाड्या स्वारगेट कार्यशाळेत पाठवाव्या लागत होत्या. या कार्यशाळेतील सत्तर कर्मचारी गाड्यांचे पासिंग करण्याचे तर काही कर्मचारी दुरुस्तीचे काम करत होते. या सर्व कर्मचाऱ्यांना आता स्वारगेट येथील कार्यशाळेत पाठवण्यात आले आहेत. तसेच बसच्या आर टी ओ पासिंगचं काम आता डेपोनिहाय वर्ग करण्यात आले आहेत. त्यामुळे पासिंगचं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची डेपोमध्ये बदली करण्यात आली आहे. त्यामुळे स्वारगेट डेपोमध्ये आता निगडीच्या कर्मचाऱ्यांसह एकूण दोनशे सत्तर कर्मचारी एकाच ठिकाणी गाड्यांच्या देखभाल आणि दुरुस्तीसाठी उपलब्ध होणार आहेत.
पुणे आणि पिंपरी चिंचवडची खळखळी झालेली पीएमपी तुकाराम मुंढे आल्यापासून कुठेतरी रस्त्यावर आलेली दिसते आपल्याला. पीएमपीचा खर्च हा वारेमाप होता, त्यामुळं निगडीला आणि स्वारगेटला दोन कार्यशाळा पीएमपीएमएलच्या होत्या. पण तुकाराम मुंढेंनी निर्णय घेतलाय की निगडीची जी कार्यशाळा आहे ती बंद करावी आणि सत्तर जे कर्मचारी आहेत ते स्वारगेट येथील कार्यशाळेत त्यांची बदली करण्यात आली आहे. त्यामुळे हे पाठी माझ्या पाठीमागे जे तुम्ही निगडीची कार्यशाळा पाहू शकता आहेत त्याला पूर्णपणे टाळं लागलेलं आहे आणि अनेक प्रकारच्या बस आहेत त्या या ठिकाणी दुरुस्तीविना तशाच पडून आहेत. त्यामुळे आता ही कार्यशाळा बंद केल्यामुळे खर्च जरी मापात येत असेल तरी या बस आहेत त्या कधीपर्यंत रस्त्यावर येतील आणि पूर्णपणे जो पीएमपीचा जो गडबडलेला कारभार होता तो कधीपर्यंत सुरू होईल हे पाहण्यासारखं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भारत प्रधान, Abhijit Darade, sharp news, Pimpri Chinchwad.